राजकोट किल्ल्यावर जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना झाली याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, परंतु सरकारने खोडसाळपणे फक्त आपटे आणि पाटील नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला, परंतु सरकार विसरलं की छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत, राष्ट्रपुरुषाचा अवमान या ठिकाणी झालेला आहे, त्यानुसार सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, शिंदे फडणवीस पवार सरकार दोषी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण मधला जो पुतळा पडला त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी दोषी कोण असेल तर ते सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थात पीडब्ल्यूडी दोषी आहे. त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि संभाजी ब्रिगेडची मागणी आहे की राज्याचे पीडब्ल्यूडी मिनिस्टर रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि यासाठी संभाजी ब्रिगेडचं महाराष्ट्रभर आंदोलन सुद्धा होणार आहे. जर सरकारने खऱ्या लोकांना दोषी नाही ठरवलं आणि चुकीच्या पद्धतीनं वेळ काढूपणा करून जर खोट्या पद्धतीनं विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला तर शिवप्रेमी शांत बसणार नाही. संभाजी ब्रिगेड सरकारचा हा खोटारडेपणा उघडा केल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी सर्वोच्च आहेत. त्यांचा असा जर कुणी भ्रष्टाचार करण्यासाठी, पैसे खाण्यासाठी किंवा वेळ काढूपणा करण्यासाठी जर प्रयत्न कोण करणार असेल तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आम्हाला आंदोलन करावे लागतील, एवढं या माध्यमातून सांगतो.